निरंजनजी प्रभाग क्रमांक सव्वीस मधून भाजपतर्फे आपण उमेदवारी मागणार कशा पद्धतीने नी, निवडणुकीला मी एकोणीशे नव्याण्णव पासून बीजेपीला जुळलेला तेव्हापासून मी कुठली अपेक्षा केलेली नाही आणि कुठलंही माग सुद्धा नाही मागितलेलं काही नाही एक साधारण ना कार्यकर्ता म्हणून मी चालून राहिलेलो आहोत पण आता कसा लॉटरी लागली तर कसा आता अशी विचार झाली की जनसंपर्कात यायचं जनतेची सेवा करायची प्रभागाचा विकास करायचा आणि विकास करण्यासाठी कुठला नाही कुठला एक पॉवर पाहिजो एक कार्यकर्ता म्हटलं तर कार्यकर्ता फक्त तेवढाच मर्यादित असतो एका नगरसेवक आणि आमदारापर्यंत जर कुठलं पद राहिलं किंवा कुठलं काही राहिलं तर आपण काही कार्य करू शकतो जनसामान्य लोकांची जी मानसिकता असते त्यांची काही परेशानी असते ते आपण निवारण करू शकतो त्यासाठी म्हणून आपण हा विचार केलेला आहे की एस सी कोट्या म्हणणं आपण आज यावर दा, दावेदारी ठोकायची आणि कार्पोरेटरचं इलेक्शन लढायचं मागील एकोणीसशे नव्याण्णव पासून कशा पद्धतीने तुम्ही इथे कामं केले लोकांचा जनसंपर्क कसा वाढवला आणि भाजपचे जे ज्येष्ठ नेते आता तुमची काही दिवसात उमेदवारी दावेदारी ठोकणार तर कसं त्यांना आपल्याकडे आकर्षित मी आतापर्यंत कोरोनामध्ये जे काही केलं लोकांच्या जनसंपर्कामध्ये गेलो ज्यांना मदत करायची होती त्यांच्यासाठी मी स्वतः माझ्या घरी किचन चालवलेलं आहे झोपडपट्टीमध्ये असताना मी भरपूर लोकांना तुम्हाला आठवत असेल की गॅस स्टोचा प्रकरण झालं होतं जेव्हा आपले माझे नेते प्रवीण भाऊ झिलपे हे सभापती असताना लकडगंजंग सभापती असताना त्या टायमाला गॅस स्टोचं प्रकरण खूप वाढलेलं होतं त्यावेळेस मी लोकांची मदत केली त्यांना मेडिकल मेडिकल मेओ हॉस्पिटलला पोहोचवून दिले झोपडपट्टी मध्ये कुठल्या जर समस्या असतील त्या समस्यांचा निवारा केला एक पर्यंत की गरीब मुलांना सुद्धा आपण बॅग पुस्तक काहीतरी वाटप केले आणि इथं आल्याच्या नंतर मला इथं आता प्रभाग सव्वीस मध्ये बारा वर्ष आले इथं आल्याच्या नंतर मी जनतेच्या म्हणजे लोकांमध्ये ह्याच प्रकारे गेलो की त्यांचा मुलगा बलकि एक बीजेपी चा कार्यकर्ता म्हणून नाही एक साधारण आहे ज्यावेळेस मला माहित पड कोरोनामध्ये लोक असे त्रस्त झाले होते जेवणासाठी यासाठी त्यासाठी लोक इकडनं टिफिन आणायचे त्यासाठी मी किचन स्वतः चालू केलं त्यांना माझ्या घरांना किट द्यायची मेडिकल हॉस्पिटलला मी स्वतः टिफिन पोहोचवले ह्या प्रकारे मी जनतेच्या म्हणजे सवासात आलेलो पण प्रभाग सव्वीस मधून एसी सी राखीव आहे आणि त्यामध्ये धर्मपाल मेश्राम सारखे मोठे नेते जे भाजपचे चेहरा आणि बुद्धिस्ट याच्यामधून येतात ते अशात त्यांनी सुद्धा जर भागीदारी माझी पुन्हा केली तर मग कसं हे शक्य बघा धर्मपालजी मेश्राम हे माझे आयडियल आहे सर्वप्रथम तर आणि मी त्यांच्याच राजकारणापासून राजकारण शिकलो कारण की ते माझे मामा मी मेसरामाच्या घरातूनच राजकारण शिकलेलो मी त्यांच्याशी लाईनेचा मोठा झालेला म्हणजे मेसरामाच्या याच्यातून लाईनचा मोठा झालेला आणि राजकारण त्यांच्यापासून शिकलं आणि ते माझे आयडियल आहे मी त्यांचंच आयडियल सामोर ठेऊ श आणि मी त्यांच आयडियल सामोर ठेऊ श आणि मी राजकारणात पावलं टाकला आणि एवढा सक्रिय झालो तुम्हाला वाटतंय का की भाजप तिकीट देईल या संदर्भात कारण की त्यांचं सुद्धा हो नाही हो नाही या गोष्टीचं सुरू आहे आणि ते सुद्धा दावेदारी ठोकू शकतात ठीक आहे ना मामाने दावेदारी ठोकली तर काही विषय नाही आहे मी त्यांच्या विरोधात जाणार नाही पण मी हे सांगतो मी अपक्ष लढणार मला जर तिकीट नाही मिळाली अपक्ष लढणार नाही तर प्रभाग तेवीस पण मी दावेदारी ठोकणार पण दावेदारी मी करणारच आणि वेळेस कार्पोरेटर बनणारच हा निश्चय प्रभागामध्ये तुम्ही पंधरा वर्षापासून इथे राहणार आहे मेजर कोण कोणते प्रॉब्लेम इथे फेस करावे लागतात लोकांना सर इथे सर्वात पहिले तर नळाची प्रॉब्लेम होती पाणी टँकर नव्हते रोडांची प्रॉब्लेम होती आणि जनसामान्य लोकांना कसा आमच्या प्रभागामध्ये कुठलाही नगरसेवक नाही सगळे जेवढे नगरसेवक आहे रोडाच्या पलीकडचे आहेत जसे आमचे मामा धरमपालजी मेश्राम पडोळ नगरला राहतात बंटी मास्टर विद्यानगरला राहतात सगळे तिकडचेच आहे तर लोकांना तिथ पण जायला त्रास व्हायचा गेल्याच्या नंतर त्यांचे प्रॉब्लेम बी सॉल्व्ह व्हायचे चा। माझ्याच्या जेवढे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले तेवढे मी करायचा प्रयत्न केलेला आहे प्रॉब्लेम मेजर प्रॉब्लेम कोण कोणते मेजर प्रॉब्लेम म्हणजे अगोदर जे प्रॉब्लेम होते नळाचा पाण्याची टंचाई होती आता आहे आता पाण्याची टंचाई कमी झालेली आहे रोड रोड झालेले आहेत कृष्णा भाऊच्या माध्यमातून रोड बनवलेले आहे पण इतर जनसामान्याचे जे काही प्रॉब्लेम ते चालू असतातच जसं कचराचा किंवा कुठल्या याचा ते प्रॉब्लेम चालू असतातच नेहमीच चालू असतात ते पाऊस थोडा जरी जास्त पडला तर वाटोळा हे जे क्षेत्र आहे हे दुरित क्षेत्रात येतं काय म्हणते सर बघा वाठोळ्या क्षेत्रामध्ये तर काही भाग असा आहे की त्याच्यामध्ये खूप जास्त लोकांना त्रास आहे पाऊस जर पडला तर ते कचरा जो कचरा घर आहे डम्पिंग याड त्याचा लोकांना भरपूर त्रास आहे त्याच दूषित पाणी लोकांच्या जा घरात जातो तो सर्वात मोठा प्रॉब्लेम माझं तर हे मत आहे की कुठलाही कॉर्पोरेटर हो कुठलाही हो सर्वात पहिले कचरा डम्पिंगचा विषय घेऊन सहा त्या कचरा डम्पिंगला कसं हलवता येईल आणि तिथच्या लोकांना त्या त्रासाच कसं मुक्त करता येईल सर्वे पहिले तो विचार करा आणि माझ्या दिमागाने तेच एक चालू आहे की कचरा डम्पिंगचा कसा आपण करू शकतो हा मी त्याच प्लॅनिंगला घेऊन सांगा तिथे काही ना काही प्रयत्न करायचा प्रयत्न करणार आहोत म्हणजे तुम्ही निवडून जर आले तर कचरा डंपिंग ऍड जो आहे तो शहराबाहेर पाठवण्याचा पाठीमागे लागला नाही मी तर ते नाही म्हणू शकत मी त्यांना शहराबाहेर पाठवीन पण त्या कचऱ्यापासून काय होऊ शकते ज्यामुळे लोकांना त्रास न होणार मी तो प्रयत्न करणार